हॅलो एव्हरीवन, तर काल आपण बघितलं होतं मस्तपैकी डाळींचा उपयोग करून शिपी आमटीची रेसिपी. तर आज बघणार आहे आपण गावरान उडीद डाळीची आमटीची रेसिपी. हिवाळ्यामध्ये उडीद डाळ खाणं खूप चांगलं आहे बघा, हाडासाठी तर खूप चांगलं आहे, खूप पौष्टिक अशी डाळ तयार होते आणि खूप टेस्टी होते बघा. मस्त गावरानी तडका मारून आपण वरण करणार आहे, तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तसेच आपण एका पातेल्यामध्ये घेतले आहे एक वाटी उडीद डाळ, सोलवाली घ्यायची आहे बघा, अशी प्लेन नाही घ्यायची, ज्याला सोल आहे अशी डाळ घ्यायची आहे आणि त्याला पाव टाकणार आहे आपण तूर डाळ. आता डाळीला खाणार आपण स्वच्छ धुवायचं आहे आपल्याला, मस्त पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे, कारण सोलवाले आहे तर थोडंसं यामध्ये कचरा असतो बघा. मस्त कचकच कचकच हाताने चोळून चोळून छान डाळ धुवून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित डाळ धुतल्या गेली की त्यामध्ये टाकणार आहे आपण आवश्यक तेवढं पाणी. या डाळीला शिजायला पण थोडासा वेळ लागतो. मस्तपैकी टाकायचं आहे आपल्याला डाळ बुडून एवढं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. थोडं पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये टाकणार आहे आता आपण अर्ध टोमॅटो. आपण एक टोमॅटो चिरलं होतं तर अर्ध टोमॅटो आपण आता टाकणार आहे, अर्ध टोमॅटो आपण नंतर टाकणार आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसूण, सोबतच टाकणार आहे आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या मस्त कट करून. हे आत्ताचं वरणासोबत टाकलं तर आपल्या आमटीला खूप छान टेस्ट येते बघा. मस्त मिरची टाकायची आहे, हिरवी मिरची छान तिखटवाली मिरची आहे हे. आणि मस्त याला काय करायचं आता कुकरला आपण 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त गलगल आपली डाळ शिजला गेली पाहिजे. कुकरमध्ये आपण मस्त डाळ वगैरे ठेवली तर झाकण ठेवून त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, आणखी थोडं आपण मीठ फोडणीला घालताना टाकणार आहे. आता आपण झाकण ठेवणार आहे, याला 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत मस्तपैकी डाळ गलगल शिजवून घेणार आहे. 4 किंवा 5 शिट्ट्या केलं तरीही चालेल, आपल्याला डाळ छान अशी गलगल शिजवून घ्यायची आहे. आता मध्ये गरम गरम डाळीला आपण की नाही छानपैकी रवीने फेटून घेणार आहे, आटून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, म्हणजे थोडी डाळ आपली प्लेन झाली पाहिजे बघा. सर्व डाळ छान आपल्याला अशा पद्धतीने आटून घ्यायची आहे. आता आपण घालूया आपली आमटीला फोडणीला. त्यासाठी आता पॅनमध्ये मी तेल घेणार आहे, आवश्यक तेवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल आपलं जरासं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण हिंग, मोहरी टाकायची आहे आणि थोडंसं आपण जिरं टाकायचं आहे आणि हे आपल्याला तडतडू द्यायचं आहे तेलामध्ये. आणि मस्तपैकी टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता जिरं वगैरे छान तडतडला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा. याला पण छानपैकी आपण शिजवून घ्यायचा आहे खमंग असं. माझी खूप फेवरेट अशी आमटी आहे, मला खूप आवडते उडीद डाळची आमटी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीवर तर नक्की करा, खूप स्वादिष्ट अशी आमटी तयार होते बघा. आपला कांदा वगैरे शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट. तिखटाला तर आपला कमी प्रमाणात टाकायचं आहे, का ते मी तुम्हाला नंतर सांगते. सोबत टाकणार आहे आपण धनापूड आणि धनापूड पण मस्तपैकी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मसाले करपू नये किंवा जळू नये यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी याला आपण अशा पद्धतीने शिजवून घेणार आहे. एकदम खमंग शिजवून घ्यायचा आहे. आणि अर्ध जे हाफ टोमॅटो आहे आपण आधी टाकलं होतं, आता हाफ टोमॅटो आपण आता टाकणार आहे. टोमॅटो नरम होईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे बघा.
छान व्यवस्थित सगळं आपलं मसाले टोमॅटो वगैरे शिजल्या गेले की आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, यामध्ये आपण जे आयटून घेतलेली उडीद डाळ आहे आपण ती टाकणार आहे. बघा तुम्हाला व्हिडिओवरून कळलं असेल की आपण आयटून घेतली कशासाठी घेतली. बघा ती प्लेन अशी आपली डाळ तयार झालेली आहे आणि दिसायला पण छान लागते आणि खायला पण छान लागते. अर्धी आयटून घेतलेली आणि अर्धी आपली डाळ लागते. बघा छान आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही या साईडला घट्ट घट्ट डाळ पण मस्तपैकी भाकरीबरोबर खाऊ शकता, ती पण खूप स्वादिष्ट लागते. आणि किंवा आपण त्यामध्ये आवश्यक थोडं पाणी टाकू शकतो. आपल्या ज्याप्रमाणे पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साधं नॉर्मल पाणी टाकलेलं आहे मी, गरम पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आवश्यक थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला मस्तपैकी ही आमटी आहे ना छान अशी उकळून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं डाळ शिजवताना आपण मीठ टाकलं होतं आणि डाळ शिजवल्यानंतर जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे. टेस्ट बॅलन्स होते छानपैकी. बघा आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मंद आचेवर किंवा मिडियम आचेवर छानपैकी याला उकळी आणायची आहे. एकदम गदगद अशी उकळी आणायची आहे. छान आपली आमटी उकळल्या गेली ना तेवढी ते जास्त टेस्टी होते. बघा आपली आमटी छान अशी उकळत आली आहे. बघा कलर किती सुरेख आलेला आहे. उडीद डाळची आमटी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. भाकरीबरोबर तर खूप छान लागते, भाताबरोबर चपातीबरोबर खूपच टेस्टी अशी होते. बघा आता करणार आपण यामध्ये टाकणार आहे तडका. आपली डाळ छान उकळल्या गेली होती. आता तडका पाण्यामध्ये घेणार आहे आपण तेल. यामध्ये टाकणार आहे आपण 2 ते 3 सुक्या मिरच्या. पावसामुळे थोडंसं सुक्या मिरच्या ज्या आहे ना माझ्या थोड्याशा पातळ झाल्या होत्या पावसामुळे वगैरे. आता त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं आणि थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे. मी तुम्हाला बोलली होती ना की तुम्ही तिखटा पुढे सांगते म्हणून तडक्यामध्ये तिखट टाकायचं आणि हा जो तडका आहे हा आपण आपल्या आमटीमध्ये टाकणार आहे. यामुळे काय होतं आपल्या आमटीला खूप छान टेस्ट येते. मग इथे सुंदर असा कलर आलेला आहे. मस्तपैकी झाली आपली गावरान तडक्याची उडीद डाळची आमटी. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. नवीन असेल माझ्या चॅनल तुम्ही तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मस्तपैकी आपला सलादसोबत गाजराबरोबर मिरचीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर भाताबरोबर सर्व करू शकता. गरमागरम आमटीचा मी घेते आस्वाद. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आमटी कशी वाटली ते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.